जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पेठ वडगाव येथील छत्रपती शिवाजी विद्यानिकेतन व ज्युनियर कॉलेज व दिशा इंग्लिश मीडियम स्कूल या प्रशालेच्या आट्यापाट्या संघाची शालेय विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, कोल्हापूर यांच्या वतीने ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूल, मसूद माले, तालुका पन्हाळा येथे घेण्यात आलेल्या शालेय जिल्हास्तरीय आट्यापाट्या स्पर्धेत प्रशालेच्या संघाने 17 वर्षाखालील गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवला. प्रशालेच्या संघाची सिंधुदुर्ग येथे होणाऱ्या शालेय विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. संघातील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्रशालेचे संस्थापक अध्यक्ष व मुख्याध्यापक राजेंद्र माने, संस्थेच्या सचिवा सुवर्णा माने, खजानीस बापूसो माने यांचं प्रोत्साहन व क्रीडा प्रशिक्षक बाळासाहेब पाटील, योगेश जाधव, राहुल देवकुळे, जिमखाना प्रमुख आनंद पाटील यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच military instructor major Rajendra Patil, captain Suresh Adsul, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, प्रशिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. सत्यमुख प्रतिनिधी सौ क्षितिजा प्रकाश नाईक, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.